आजचा हा जो प्रश्न आहे हा सगळ्यांच्याच औत्सुक्याचा आहे. दीपक पाटील साहेबांच्या मागणीला मान ठेवून आपण आजच्या प्रश्नाचं स्वागत करतोय. तन्मय शेंडे सर, सुरत चेन्नई एक्सप्रेसवे कॅन्सल झाला काय? एकरी दोन कोटी मावेजा भेटेल का? अशा आशयाचा प्रश्न आहे. एकोणीस लोकांचं मतदान झालेलं आहे. त्रेसष्ट टक्के होय म्हणतायत, सदोतीस टक्के नाही म्हणतायत. आणखीन वीस लोकांचं झालंय, साठ चाळीसचं प्रमाण आहे, साठ होय चाळीस नाही. तन्मय शेंडे साहेब, कुठून आहात तुम्ही? सुरत चेन्नई एक्सप्रेसवे कॅन्सल झाला काय? आपलं गाव कळू शकेल का मला? बहुतेक आपण कोणी चॅनल व्यवस्थित पाहत नसाल तर व्यवस्थित पहा. इत्यंभूत माहिती सगळी आपण चॅनलवरती देस देत असतो. एकवीस लोकांनी मतदान केलंय, बासष्ट टक्के होयच्या बाजूने, अडतीस नाहीच्या बाजूने. सोलापूरमध्ये कुठं? लोकल नसले तर अशा आवाज नाही येत आहे, आवाज नाही येत. आता येतोय का? आवाज येत नाही. लॉक स्क्रीन केलं तर आवाज येत नाही. ओके, आता येतोय का? बावीस टक्के लोकांचं मतदान झालेलं आहे. चौसष्ट टक्के होय म्हणतायत, छत्तीस टक्के नाही म्हणतायत.
तन्मय शेंडे साहेब, बरं झालं. माझं मत काय होतं की सर, सुरत चेन्नई एक्सप्रेसवे कॅन्सल झाला काय? तर ह्याऐवजी माझं असं मत आहे, माझं मत चुकीचं देखील असू शकतं, की सर सुरत चेन्नई एक्सप्रेसवे हासापूर ते मेत्रे किंवा कर्नाटक बॉर्डरपासून अक्कलकोटच्या रिंग रोडपर्यंत आलेला आहे, पुढची काय परिस्थिती आहे असं विचारलं असतं तर थोडं सोलापूरवाल्याबद्दल थोडंसं मला तेवढी तरी अपेक्षा आहे की बाबा तुम्ही नाही का तुमच्याच जिल्ह्यामध्ये सगळे जग पाहुणे म्हणून येणार आहेत, तर तुम्ही उलटं तुमच्या लोकलच्या घडामोडींबद्दल वोकल असावं. आजचा प्रश्न आहे, एकरी दोन कोटी मावेजा भेटेल का? सुरत चेन्नई एक्सप्रेसवेला एकरी किती भाव आहे? बालाजी गायकवाड विचारतायत. तेवीस टक्के तेवीस लोकांनी मतदान केलेलं आहे. पासष्ट टक्के होय म्हणतायत, पस्तीस टक्के नाही म्हणतायत. सुरत चेन्नई एक्सप्रेसवेला एकरी किती भाव आहे? इटगे येथे सगळ्यात कमीचं आणि सगळ्यात जास्तीचं देखील आपणच व्हायरल केलेलं आहे. सदरील तुम्ही सगळी माहिती तुम्ही आपल्या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड.